माननीय आयुषी सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी शिक्षकांचा पुणे अभ्यास दौरा. गडचिरोली जिल्ह्यातील उपक्रमशील शिक्षकांनी आंतरराष्ट्रीय दर्जाची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा wabalewadi ज्यांनी तयार केली, श्री वारे सर यांची नवीन शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जालिंदरनगर, जिल्हा पुणे येथे त्यांनी अवघ्या एका वर्षात शाळेचं कायापालट केलं. ते कशा प्रकारे केलं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर्वांना नमस्कार. अं, आपण वाबळेवाडीला जाऊन आलात, अण्णा बरोबर होते तिथं म्हटल्यानंतर ती सगळी शाळा तुम्हाला व्यवस्थित दाखवली गेली असेल, तिचा प्रवास, इतिहास, सगळ्या गोष्टी तुम्ही जाणल्या असतील. त्याच्यानंतर अं, त्या शाळेनंतर एक वर्षामध्ये इथं झालेला बदल आणि त्या म्हणजे आपल्याला अं, अनुषंगिक हा बदल आहे की आपण जिथून काम चालू करतोय. मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्यापेक्षा इथली परिस्थिती फार वाईट आहे किंवा होती. ती वरची शाळा होती पहा, षटकोनी दोन खोल्या आणि पाण्याने अं, पावसाने गळायच्या सगळ्या, जागा नसायच्या आतमध्ये कुठं. आणि त्यानंतर तयार झालेले हे चित्र आणि इथं ही जी तो अं, कुत्रा दिसतोय तिथं त्याच्या शेजारची दोन मुलं आणि खाली बसलेला एक मुलगा, ही तीन मुलं होती शाळेची, बाकी अंगणवाडीची होती. त्या तीन मुलांपासून हा इथपर्यंत गेल्या वर्षाचा प्रवास यंदा आणखी पुढं दोनशे पर्यंत जाईल. तो हा बदल इथं झालाय, तो एक वर्षाचा बदल आहे. अं, सात महिन्यामध्ये ती जी शाळा आहे तिथपासून सात महिन्यामध्ये जिल्हा परिषदचा तो अध्यक्ष चषक दिसतोय तुम्हाला वरचा, तो अध्यक्ष चषक असा असतो, दोनशे गुणांचं मूल्यांकन असतं आणि त्या मूल्यांकनामध्ये अं, जी शाळा टॉप राहील जिल्ह्यामध्ये, साडेचार हजार शाळा आहेत आमच्याकडे सगळ्या पुण्यामध्ये, त्या साडेचार हजार शाळांमध्ये जी गुणांकनाला टॉपमध्ये राहील ते गुणांकन असतं इन्फ्रास्ट्रक्चर, गुणवत्ता, अं, लोकसहभाग आणि रेकॉर्ड, शालेय रेकॉर्ड, ह्या सगळ्या चार अं, याच्या आधारावर ते गुणांकन असतं दोनशे मार्कांचं. आणि त्याच्यामध्ये जी शाळा टॉप राहील त्या शाळेला तो अध्यक्ष चषक मिळतो. तर सात महिन्याच्या कामामध्ये तो अध्यक्ष चषक मिळालाय.
फेब्रुवारीला इथं आल्यानंतर सप्टेंबरला अध्यक्ष चषक मिळाला आणि त्यानंतर आणखी चार पाच महिने पुढे गेल्यानंतर मुख्यमंत्री सुंदर शाळा जी स्पर्धा होती आत्ताची, त्या शाळेमध्ये आमची शाळा जिल्ह्याला पात्र झाली. छोटी शाळा होती, छोटी शाळा असल्यामुळे काही मार्क आपोआप जायचे त्यातले, नाहीतर ही शाळा पुन्हा जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, विभागामध्ये असतेच. त्या सगळ्या गोष्टी तुम्ही आता कितपर्यंत सगळं गर्दीमुळे पाहिले मला माहित नाही, पण आता एक मे ला डॉक्टर विजय भटकर आले होते इथं एक मे, आणि इथंच त्यांचं शाळा पाहिल्यानंतर इथं भाषण झालं, सगळे आमचे शिक्षक वगैरे तालुक्यातले किंवा ग्रामस्थ मोठी माणसं सगळे आली होती. तर त्यांच्या सगळ्यांसमोर त्यांनी असं सांगितलं की मी जगभर फिरलोय, अनेक देशांमध्ये गेलोय आणि शिक्षण हा माझ्या आवडीचा विषय असल्यामुळे मी तिथे जाऊन आवर्जून शाळा आणि सगळ्या गोष्टी पाहिल्यात. अशी शाळा मला अजून जगात दिसलेली नाही. ही त्यांची वाक्य आहेत. हे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत, मी आपल्याकडे ते आपल्या ग्रुपवर पाठवून देईल. दुसरं वाक्य त्यांनी असं सांगितलं की मी I I T दिल्लीचा चेअरमन ह्या अनुभवानुसार सांगतो, I I टीला आम्ही ज्या पद्धतीने आणि जे शिक्षण देत नाहीत ते शिक्षण आणि त्या पद्धती इथं वापरल्या जात आहेत. म्हणजे ज्या वेळेस अशा पद्धतीने जर विजय भटकर म्हणजे ज्यांनी सुपर कम्प्युटर तयार केला ते बोलत असतील तर मला असं वाटतं की मग तिथं ते ऑथेंटिक आपल्याला समजायला हरकत नाही. त्यांना काही खोटं बोलण्याचं किंवा तोंडावर काहीतरी स्तुती करण्याचं काही कारण नसतं. मुलांना तुम्ही आता पाहिलं असेल चार चार कोडिंग लँग्वेज येत आहेत, H T M L, Scratch, C plus plus आणि पायथॉन, ह्या चार कोडिंग लँग्वेज पहिलीपासून झालेले आहेत. आपल्या चार पाच भाषांमध्ये मुलं बोलू शकतील, सहज संवाद साधतात चार पाच भाषांमध्ये. आपल्या स्किल डेव्हलपमेंटच्या त्याच्यामध्ये किंवा व्होकेशनल कोर्सेस किंवा प्रोफेशनल एज्युकेशन याच्यामध्ये बावीस प्रकारचे स्किल इथं शाळेमध्ये शिकवले जातात. त्या बावीस प्रकारच्या स्किल, त्याचं सगळे किट, त्याचा त्याचा अनुभव, ह्या सगळ्या गोष्टी मुलं अतिशय चांगल्या पद्धतीने इथं त्याच्यावर काम करतात. <clears throat> Robotics तयार म्हणजे रोबोट तयार करणं असेल, रोबोटला कोड देणं असेल, त्याच्या विशिष्ट हेतूने रोबोटिक्स रोबोट बनवून त्याच्यावर त्याला काम करायला लावणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी अगदी सहजपणे मुलं सगळी करतात. हे ह्या सगळ्याच लाईफ एक वर्षाचं आहे, सव्वा वर्षाचं आहे फार तर. गुणवत्ता असेल, तीन मुलांपासूनचा प्रवास असेल, गुणवत्तेला जिथून सुरुवात केली ती म्हणजे त्याला शून्य म्हणायचं का मायनस मध्ये जायचा हा प्रश्न होता. तिथपासून इथपर्यंत असेल. मी काही गोष्टी आता तुम्हाला गुणवत्तेच्या बाबतीतही सांगेल पुढं. सुरुवातीला आपण इथे एकत्रित जमलोय की हा वाचनासाठीचा जो मला मॅडमने विशेष करून सांगितलं होतं की वाचन आपल्याला इथं कसं शिकवतो आपण, त्यासाठीच जे टेक्निक आहे ते आपण इथं शिकून घेऊ आणि मग काही मुलं आपल्याकडे आणू आणि मुलांचे डेमो आपण पाहूयात. सगळ्यात सुरुवातीला म्हणजे तुमचा जो ग्रुप आहे शिक्षकांचा, हा ग्रुप म्हणजे स्वयंप्रेरित शिक्षकांचा ग्रुप आहे आणि तुम्ही शिवधनुष्य स्वतःवर घेतले की गडचिरोली आता आपल्याला बदलून दाखवायचं, ही फार मोठी गोष्ट आहे. कदाचित आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये असं पहिल्यांदा घडलं असेल की शिक्षक पुढे आहेत, आता ड्रायव्हर सीटवर एखाद्या योजनेच्या शिक्षक आहेत, असं पहिल्यांदा घडलं असेल. आणि तो खरं तर मी आयरीला बोलताना पण बोललो होतो, हा खरं तर आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे, मोठेपणा आहे आपल्यासाठी तो. ती मोठी गोष्ट काय आहे, कुणीतरी सांगायचं आपण करायचं, त्याच्यापेक्षा आपणच ठरवू, आपणच करू. आपल्याला शेवटी फील्डवर जो काम करतो त्यालाच माहित असतं ना की नक्की काय केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे. तर तीच माणसं जर काम करायला असतील, ठरवायला असतील तर ते सगळ्यात चांगलं, आणखी चांगलं. तर हा प्रोजेक्ट आपण वाचनासंदर्भातला हा आपण करून घेऊ. तुमच्या समोर जी मुलं आहेत ह्यातली ही सगळी पहिलीची मुलं आहेत, यातली बरीचशी मुलं इकडे लक्ष द्या रे आता माझ्याकडे, सरळ बसा चला. यातली बरीचशी मुलं आता एक चार पाच दिवसापासून शाळेत येत आहेत, पहिली शाळा सुरू झाल्यापासून. आणि बाकीची काही जी मुलं आहेत ही आम्ही सुट्टीमध्ये शाळा बंद नव्हती केली. पंधरा मे पासून आम्ही परत शाळा ओपन केली होती. एक पाच मे ला आम्ही बंद केली होती, इलेक्शन झाले आणि पुन्हा पंधरा मे ला आम्ही चालू केली होती. इथं उन्हाळ्याचा काही फारसा काही प्रश्न नसायचा, फार थंड हवा आणि चांगली हवा इथं मिळते, त्यामुळे घरी राहण्यापेक्षा मुलं शाळेत यायला प्राधान्य दिलं मुलांनी. आणि आमचं पण काही खास असं एक टार्गेट डोक्यामध्ये होतं, जसं मी मगाशी सांगितलं कुणाशी बोलताना की एन ई पी इम्प्लिमेंट करणं हे आत्ताचं टार्गेट आहे आमचं, ते काम आमचं पूर्ण झालंय, त्याला बस फक्त फिनिशिंग आणि पॉलिशिंग अशा गोष्टी चालू आहेत. आपण जाहीर म्हणू शकतो आम्ही एन ई पी इम्प्लिमेंट केलं या शाळेमध्ये. ज्या काही गोष्टी त्यांनी अपेक्षित धरलेल्या आहेत एन ई पीच्या याच्यामध्ये त्या सगळ्या इथं आपण पूर्ण केल्यात आणि त्या परिपूर्ण रीतीने शिवाय चार पावलं पुढे जाऊन आपण पूर्ण केलं. तर ते काम आम्हाला करायचं होतं म्हणून थोडंसं सुट्टीमध्ये आम्ही चालू ठेवली शाळा. आणि मग काही मुलं आली होती, एक पंधरा दिवस वीस दिवस यातली काही मुलं आलेली होती. इथे काही इकडे देते नीट बसा. इथं अंगणवाडी, म्हणजे जी पद्धत आपल्या तिकडे आहे तीच इथे आहे. म्हणजे तो एरिया पाहून, हा सगळा भाग पाहून, आता तरी पावसामुळे थोडंसं हिरवं झालंय. मी जे तुम्हाला सांगितलं होतं ना की निसर्गाने खूप भरभरून दिलंय तिकडं, इथं काहीच नाही तसं. ज्यावेळेस इथं पहिला तो दिवस होता आणि त्या दोन खोल्या आणि हे सगळं उजाड, इथं ना म्हणजे कंपाऊंड नव्हतं, टॉयलेट नव्हतं, पाण्याची सोय नव्हती आणि त्या दोन खोल्या ज्या ह्या चित्रामध्ये दिसतात हे तरी फार चांगलं फोटो काढताना आपण चांगलं करूनच काढतो, हा जुना फोटो आहे <laughs> म्हणून ते चांगलं दिसते, पण फार विचारात पडण्यासारखी परिस्थिती होती आणि इथं उभं राहून स्वप्न पाहणं म्हणजे मूर्खपणा होता. आणि त्या सिच्युएशनला तिथून सुरुवात करून मग ते इथपर्यंत पोहोचवायचं होतं. तो सगळा प्लॅन डोक्यातला आणि त्याला कसं आपण इम्प्लिमेंट करायचं, त्याच्यावर कशी प्रोसेस आपण केली पाहिजे, हे सगळं तिथपासून पुढे ठरवलं. आणि <clears throat> पहिला प्रश्न हाच होता वाचन लेखन, की जिथं शून्य होतं, तिथं कुणीच म्हणजे म्हणजे होती मुळात तीन मुलं, नंतरची जी काही आली बाहेरच्या शाळेतून इथं आली म्हणजे त्यांचं फार छान चाललंय आणि आता आपल्याला इकडे जायचंय म्हणून आनंदाने आले, तर असं नसतं ते. जिथं कुठंच इलाज होत नाही, कोणत्याच डॉक्टरचा गुण येत नाही म्हणून एखाद्या ठिकाणी <laughs> तशाच पद्धतीने आलेली ती मुलं होती आणि त्यांची ती परिस्थिती म्हणजे फार वाईट परिस्थिती होती. मी जे आवर्जून त्यावेळेस बोललो होतो ना की तुमचं फार चांगलं आहे आमच्यापेक्षा, म्हणजे आम्ही गडचिरोलीत आहे, आम्ही दुर्गम भागात आहे वगैरे हे म्हणून जे खचण्याचा प्रकार असतो ना, तो हे पाहिल्यानंतर कदाचित कुणाच्या मनात सुद्धा येणार नाही ते की ह्याच्यापेक्षा काय असं वाईट आहे तिथं. उलट फार काही निसर्गाच्या बाबतीत फार काही चांगल्या गोष्टी आहेत, माणसांच्या बाबतीत फार काही चांगल्या गोष्टी आहेत तिथं. असू द्या, ते असं असतं म्हणतो ना आपण, फाटकं असलं तरी नेटकं असलं पाहिजे, तसे ती नेटकी आहेत माणसं सगळी. <clears throat> तर त्या सगळ्या एकंदर पार्श्वभूमीवर मग आपल्याला जे बेसिक गोष्टी करायच्या असतात, वाचन, लेखन आणि गणिती क्रिया, ह्या गोष्टी इथं कशा घडतात किंवा त्या त्याला वाबळेवाडीत असू द्या, त्याच्या अगोदर असू द्या, ज्या गरदरेवाडी म्हणून माझी एक शाळा होती, जातेगाव म्हणून शाळा होती, तिथपासून हा प्रयोग मी करत आलेलो आहे.